विद्यापीठात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खेळाडूंचा सत्कार आपल्यातर्फे करण्यात.
आज इथे आपल्या उत्तर Maharashtra च्या विद्यापीठाच्या माध्यमातून जिमखाना डे म्हणून आज इथे साजरा केला गेला. जे विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढेही कॉलेज येतात आपल्या नॉर्थ Maharashtra युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या मुलांनी चांगलं Sports मध्ये परफॉर्म केलेलं आहे, ज्यांनी मेडल मिळवलेलं आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, सगळ्या ॲथलीटचा सत्कार आज माझ्या व म्हणजे माझ्या माध्यमातून इथे ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाला आलेली होती. आणि अतिशय चांगला ह्या कार्यक्रमाचं आयोजन एक चांगलं विद्यापीठाने इथं केलेलं आहे आणि मला असं वाटतं एक चांगला उपक्रम विद्यापीठाच्या माध्यमातून राबवला जात आहे की स्वतः कुलगुरू असतील किंवा आपले सिनेटचे सगळे सदस्य असतील यांनी पुढाकार घेऊन क्रीडाला सुद्धा तेवढंच प्राधान्य शिक्षणासोबत दिलं पाहिजे ह्या अनुषंगाने हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे आज कितीतरी आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या खेळाडूंना एक चांगली संधी मिळते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट असून पण ते पुढे जाऊ शकत नाही. पण आज वि-, अ, वि-, अ, विद्यापीठाने ती, अ, गरज समजून त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. माझ्या शुभेच्छा अ, विद्यापीठाला आहे आणि मी पण माझ्या वतीने जे काही, अ, केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्याच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तर नक्कीच मी करेल.